shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 15 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांची महान रात्र मानली जाते. ही रात्र अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारी मानली जाते. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव एका अत्यंत शांत ध्यानस्थ अवस्थेत कैलासावर स्थिर झाले होते, ज्याला योग परंपरेत सर्वोच्च स्थान आहे. आणि म्हणून असे म्हटले जाते की महाशिवरात्रीचा दिवस गंगेच्या प्रत्येक थेंबा इतका पवित्र मानला जातो आणि म्हणून महाशिवरात्र हा भगवान शिवशंकरांचा अतिशय आवडता दिवस आहे. पौराणिक कथेनुसार या महाशिवरात्रीच्या दिवशी समुद्र मंथनातून निघालेले हलाल विष पिऊन शिवाने संपूर्ण विश्वाचे रक्षण केले होते आणि म्हणून त्यांना नीलकंठ म्हणून पूजले जाते. तसेच या महान दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा झाला होता. म्हणून हा दिवस दाम्पत्य जीवनातील सुख आणि सौभाग्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी रात्रीच भगवान शिव प्रथमच लिंग स्वरूपात प्रकट झाले. त्याचे तेज कोटी सूर्यासारखे होते आणि म्हणून या दिवशी उपवास, रुद्राभिषेक, रात्री जागरण केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन सर्व पापांचा नाश होतो असे म्हटले जाते. या दिवशी भगवान शिवशंकर हे आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे पृथ्वीवरती शिवतत्व हे 1000 पटीने कार्यरत असते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी महाशिवरात्रीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुरटीचा एक खडा इथे ठेवा. कोणताही शत्रू फक्त 2 दिवसात संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा तुरटीचा खडा कुठे ठेवायचा आहे, हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे.
सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. कारण महाशिवरात्रीचा संपूर्ण दिवस आणि रात्र ही खूप शुभ मानली जाते, त्यामुळे तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. यंदा या महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृतयोग सुद्धा निर्माण झालेले आहेत आणि हे शुभ योग इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. या योगामध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या सिद्ध होतात. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून आपल्याला महाशिवरात्रीला हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. ज्या घरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी हा एक उपाय केला जातो त्या घरातील सर्व इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, घरात होणारी सततची वाद विवाद, क्लेश हे नक्कीच दूर होतात. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य राहत असेल त्यांच्यामध्ये सतत वादावाद होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल आणि यामुळे जर आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, सतत घरात पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरातील व्यक्ती कष्ट आणि मेहनत करत आहे परंतु कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा घरातली मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, मुलांना सतत बाहेरची नजरबाधा होत असेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे, दरिद्री ही निघून जाईल आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्याने घरातील प्रखर पितृदोष हा देखील दूर होईल. कारण भगवान शिवशंकर हे पितरांचे सुद्धा देवता मानले जातात, ते स्मशानात निवास करतात आणि म्हणून प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय जर आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरातील सर्व दोष हे नाहीसे होऊन घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल. जर तुमच्या जीवनात एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू तुम्हाला वारंवार त्रास देत आहे, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली आहे, शत्रू समोरून तुमच्याशी भांडण करत आहे किंवा गुपित तुमच्यावरती वार करत आहे, तर असा कोणताही शत्रू हा कायमचा दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण तुरटी जी आहे तर ती पांढऱ्या रंगाची असते आणि पांढरा रंग हा भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. तुरटी ही धार्मिक, ज्योतिषीय आणि vastushasra त अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. ती घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, वास्तुदोष नष्ट करण्यासाठी आणि आर्थिक समृद्धी मिळवण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते.
जर आपण या महाशिवरात्रीला तुरटीचा हा उपाय जर केला तर घरात लक्ष्मीची कृपा ही कायम राहते आणि घरातील आर्थिक अडथळे हे दूर होतात. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी रविवारी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना सुद्धा तुम्हाला एक तुरटीचा खडा हा अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. जर आपण तुरटी टाकून अंघोळ केली तर आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळू लागते. म्हणून तुरटी टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. मग तो तुम्ही शुद्ध पाण्याने केला किंवा पंचामृतीने केला किंवा फक्त दुधाने अभिषेक केला तरीही चालेल, परंतु आपल्याला अभिषेक हा करायचाच आहे. आणि जर अजूनही तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर या पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंग हे नक्कीच खरेदी करू शकता. शिवलिंग हे तुम्ही पंचधातूचे किंवा इतर कुठले शिवलिंग तुम्हाला खरेदी करणं शक्य झालं तर ते तुम्ही खरेदी करू शकता. यानंतर तुम्हाला देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये केला तरीही चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी, दुपारी कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा लागणार आहे. अगदी छोटासा खडा तुम्ही घेतला तरीही चालेल. आणि यानंतर अगदी आपल्या तळ हाता एवढा तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, चांगला असायला हवा. त्या कपड्यावरती तुम्हाला हा तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्या पांढऱ्या कपड्यामध्ये तुम्हाला तो बांधून घ्यायचा आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर दिवा लावून तुम्हाला हा तुरटीचा खडा म्हणजेच ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्ही 11 वेळासुद्धा पठण करू शकता. कालभैरव अष्टकम ही सेवा भगवान शिवशंकरांची खूप प्रभावी सेवा मानली जाते. जेव्हा आपण कालभैरव अष्टकम आपल्या घरामध्ये म्हणतो तेव्हा आपल्या घरात असणारी जी काही अदृश्य शक्ती आहे, वाईट शक्ती आहे किंवा जी अलक्ष्मी आहे तर ती त्या क्षणी आपल्या घरातून बाहेर जात असते. इतकी प्रभावी ही सेवा मानली जाते. म्हणून आपल्याला या कालभैरव अष्टकमचं पठण जे आहे तर ते 3 वेळा करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्या घरामध्ये प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचे आहेत आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे.
महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगावरती जो निमुळता भाग असतो, पाणी अर्पण केल्यानंतर ना शिवलिंगावरून जिथून पाणी बाहेर पडते तर तिथे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही ठेवून द्यायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे महादेवा, माझ्या घरात शांती आणि आनंद ठेव, मला कोणासमोरही भीक मागू देऊ नकोस. हे शिवशंकरा, मी प्रत्येक काम आणि व्यवसाय पूर्ण प्रामाणिकपणे करेल, मला तुमचा आशीर्वाद द्या, मला आयुष्यात योग्य मार्गावर ठेवा, मला कधीही भटकून देऊ नकोस. आजपर्यंत मी ज्या काही चुका केल्या आहेत तर त्या चुका माफ करा, तुमचा आशीर्वाद हा माझ्यावरती सदैव राहू द्या, माझ्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जाऊ द्या, अशी मनोभावे तुम्हाला भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहेत. यानंतर तुम्हाला मंदिरातून बाहेर यायचं आहे आणि पुन्हा नंदीदेवाचं दर्शन करून नंदीदेवासमोर हात जोडून पुन्हा तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. आणि असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला या महाशिवरात्रीला करायचा आहे. करून बघा, खूप जास्त प्रभावी हा उपाय आहे. शिवपुराणात हा उपाय जो आहे तर तो सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही नक्की यंदा महाशिवरात्रीला करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, घराचं कर्ज आहे, गाडीचं आहे, जमिनीचं आहे, शिक्षणाचं आहे किंवा इतर कोणतंही कर्ज तुम्ही घेतलेलं आहे आणि त्या कर्जातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, परंतु कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे पैसाच येत नाही, पैसाच टिकत नाही किंवा ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्गच मिळत नसेल तर तुम्ही या महाशिवरात्रीला एक उपाय नक्की करा. हा उपायसुद्धा शिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय आपल्याला कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उसाचा रस घ्यायचा आहे. 1 कप भरून तुम्ही उसाचा रस घ्यायचा आहे आणि त्या उसाच्या रसाने तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा अभिषेक केला तरीही चालेल. असं म्हटलं जातं की या महान दिवशी जर आपण शिवलिंगावरती उसाच्या रसाने अभिषेक केला तर कर्जमुक्ती होते, कर्जाच्या सर्व समस्या या दूर होतात. आणि म्हणून कर्जमुक्तीसाठी तुम्ही हा एक उपायसुद्धा या महाशिवरात्रीला करू शकता. हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. हे दोन्ही उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जर तुमच्या घरात सुतक असेल तर हे उपाय तुम्ही अजिबात करू नका. या दिवशी तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे. महादेवांची पूजा तुम्ही नाही केली तरीही चालेल, फक्त मंदिरामध्ये बाहेरून तुम्ही दर्शन करू शकता, कारण सुतक असल्यावर आपण देवघरामध्ये दिवासुद्धा लावत नाही, म्हणून पूजा करण्याचा प्रश्नच येत नाही. तुम्ही फक्त दिवसभर नामस्मरण करायचं आहे आणि उपवास करायचा आहे.
तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.